Maharashtra 24 news, alert 24 news.
हां, येऊन गेले.
सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य धनगर आरक्षण मागणीसाठी बाजार मैदान येथे बुधवारी 10/7/24 पासून अंकुश वसंतराव पाटील यांनी बेमुदत संपाची घोषणा केलेली आहे.
समाजाच्या
या विषयाला अनुसरून धनगर समाजाचा समावेश करण्याची केंद्र शासनाकडे मागणी केलेली असून याचे निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री, प्रधान सचिव, आदिवासी विभाग, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री सचिवालय, जिल्हा पोलीस अधीक्षक, पलूस पोलीस ठाणे आणि पलूस नगर परिषद यांना देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने सन 1981मध्ये केंद्र सरकारला सूचित केल्याप्रमाणे धनगर समाज ST निकष पूर्ण करीत नाही म्हणून राज्याचे STच्या यादीत धनगर समाजाचा समावेश करणे अत्यंत आवश्यक मानलेले असल्यामुळे त्या आधारे अहवाल मिळावा व उदाहरणार्थ समितीचा अहवाल आणि विधानमंडळाचा अहवाल मिळण्याबाबत खिलारे कुटुंबियाच्या धनगर दाखल्याची SIT चौकशी करण्यात यावी. ज्या अधिकाऱ्यांनी दाखला दिला त्याची जात पडताळणी करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी व आज अंकुश वसंतराव पाटील यांनी बेमुदत आमरण उपोषणाचा पहिला दिवस असताना त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
आम्ही धनगर समाजाचा ST या प्रवर्गामध्ये समावेश व्हावा या मागणीसाठी आमरण उपोषण करीत आहे. गेली 75 वर्षे झाली आमचे धनगर समाज STमध्ये असूनसुद्धा आम्हाला आरक्षण मिळालेलं नाही. 1979 साली महाराष्ट्र शासनाने त्यावेळेस केंद्र सरकारकडे शिफारस केली होती की धनगर समाजाचा STमध्ये समावेश व्हावा, परंतु 1981 साली अचानक असं काय झालं की तत्कालीन महाराष्ट्र सरकारने ती शिफारस रद्द करण्यात यावी म्हणून केंद्र सरकारकडे <clears throat> विनंती केली. आमची मागणी अशी आहे की जर 1979 साली जर शिफारस महाराष्ट्र शासनाने केलेली आहे, त्याच आधारे आत्तासुद्धा महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे धनगर समाजाचा ST या प्रवर्गामध्ये समावेश करण्याची शिफारस करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सुरू राहणार आहे.
ओके.